आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट ठरा जनपद प्लॅटफॉर्म नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा एक असतील जे पशुपक्षीच्या बाबतीत प्रेमी असतील यांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम कार्यक्रमाचं आयोजन देखील लोकनेते आमदार भारत भालके फाउंडेशन यांच्यामार्फत त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे तेवीस तारखेला या भारत कृषी महोत्सवाचं उद्घाटन आणि त्यानंतर भव्य असं त्या ठिकाणी खिलार गायींचं प्रदर्शन आणि त्यातून बक्षीस जेणेकरून आपल्या भागातली खिलार गायीचं असेल बैलाचं संगोपन व्हावं त्यामध्ये वाढ व्हावी त्यामध्ये त्या ठिकाणी जे शेतकऱ्यांच्या सोबत काबाड कष्ट करणाऱ्या खिलार जातीचं त्या ठिकाणी संवर्धनाच्या दृष्टिकोनातनं खिलार गायींच्या बैलांचं प्रदर्शन आपण तेवीस तारखेला आयोजन केलेलं आहे चोवीस तारखेला आपण विविध चर्चासत्र जेणेकरून ऊस असेल द्राक्ष असतील डाळिंब असतील केळे असेल या विविध पिकांच्यावरती चर्चासत्राचं आयोजन आणि शेतकरी मेळावा कारण या महोत्सवाला आपण लोकनेते आमदार भारत नाना भालके फाउंडेशनच्या वतीनं या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकत्राव एकनाथरावजी शिंदेसाहेब आरोग्यमंत्री नामदार आदरणीय तानाजीराव सावंत साहेब यांना आमंत्रण दिलेलं आहे आणि नक्कीच आपल्या आमंत्रणाचा विचार करून ते आपल्याला या ठिकाणी भेट देण्यासाठी येतील त्यादृष्टीनं त्यांची वेळ मिळाल्यानंतर आपण शेतकरी मेळाव्याचं आयोजन चोवीस तारखेचं त्या ठिकाणी नियोजन आहे पंचवीस तारखेला सकाळी या भागातील त्या ठिकाणी जे युवा असतील किंवा श्वानप्रेमींच्यासाठी डॉग शो आणि कॅट शोचं आयोजन आपण पंचवीस तारखेला सकाळी आपण केलेलं आहे आणि त्यानंतर संध्याकाळी आपल्या या पंढरपूर मंगळवेडा आणि जिल्ह्यातील आजूबाजूच्या पंचक्रोशेतील माता भगिनींना हे कृषी प्रदर्शन त्या ठिकाणी बघता यावं हा महोत्सव बघता यावा यासाठी त्या ठिकाणी हळदी कुंकू आणि खेळ पैठणीचा हा कार्यक्रम सांस्कृतिकच बरोबर या शेतीविषयक त्यांना त्या ठिकाणी ज्ञान व्हावं हो। दुग्ध व्यवसायात आज आमच्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून माता भगिनी ग्रामीण भागात त्या ठिकाणी काम आहेत कष्ट आहेत त्यांना त्या ठिकाणी विविध गोष्टी बघता याव्यात ज्ञान घेता यावं यासाठी महिलांच्यासाठी त्या दरम्यान कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे त्याचबरोबर सव्वीस तारखेला सकाळी आपण त्या दुग्ध व्यवसायांच्या बाबतीत चर्चासत्र करण्यासाठी कोल्हापूरचे पाटील साहेबांना त्या दरम्यान आपण आमंत्रित केलेलं आहे त्यांचं युवा वर्गांच्यासाठी दुग्ध व्यवसाय हे त्या ठिकाणी पुढची भविष्यकाळातली दिशा म्हणून त्या गोष्टीचं चर्चासत्राचं आयोजन आपण त्या दरम्यान केलेलं आहे आणि संध्याकाळी या आ, भारत कृषी महोत्सवाचं त्या ठिकाणी सांस्कृतिक मराठी पाऊल पडते पुढे या कार्यक्रमानं समारोपाचा कार्यक्रम असं चार दिवसाचं या महोत्सवाचं आयोजन यामध्ये विद्यार्थी मित्र असतील विद्यार्थी त्या ठिकाणी असतील या भागातले शेतकरी असतील वडीलधारी मायबाप जनता असेल या सर्वांनी मी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती आणि आव्हान करणार आहे की या महोत्सवाच्या माध्यमातून पहिल्यांदा आपल्या या भागात मोठ्या स्वरूपात अशा पद्धतीचं भारत कृषी महोत्सवाचं आपण आयोजन केलेलं आहे त्या महोत्सवामध्ये आपण त्या ठिकाणी सहभागी होऊन येऊन आम्हाला आशीर्वाद पाठिंबा सहकार्य व्यक्त करावा आणि या महोत्सवाच्या आयोजनाची शोभा वाढवावी ही सर्व इथल्या तमाम मायबाप शेतकरी मायबाप जनतेला मी विनंती करतो आणि मी थांबतो दादा खरं तर तुम्ही बिहारचे अजून नेते आहात त्या कुठं नाव बिहारचं कुठे नावांमध्ये कुठे केला दिसत नाही आमंत्रण का तुम्ही मी मुळात हा कार्यक्रम आदरणीय नानांच्या जयंतीच्या निमित्तानं फाउंडेशनच्या वतीनं त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि या बाबतीत त्यांना मी आमंत्रित केलेलं आहे परंतु त्यांच्या तिथल्या ते कार्यक्रम असतील आणि या राज्याचे प्रमुख म्हणून पक्षाच्या पलीकडं जाऊन सगळ्या नेते मंडळींना जिल्ह्यातल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना या भागातल्या त्या ठिकाणी जिल्ह्यातल्या नेते मंडळींना देखील आम्ही या कार्यक्रमाच्या स संदर्भातला आमंत्रण देणार आहे या फाउंडेशनच्या ह्या कार्यक्रमात नानांच्या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये राजकीय त्या ठिकाणी कोणतीच भूमिका किंवा हे असणार नाही त्यामुळं ह्या लोकांच्यासाठी आहे शेतकऱ्यांच्यासाठी आहे इथं पशुधन वाचवण्यासाठी अहोरात्र कष्ट करणाऱ्या आमच्या दुग्ध व्यवसायाचा साठी हा कार्यक्रम आहे आणि त्यामुळं सर्वांना आम्ही त्या दरम्यानचं आमंत्रण देणार असं बोललं जात हा कार्यक्रम ता राजकारणामध्ये राहणार नाही कायमस्वरूपी काल होतो आज आहे भविष्य काळात देखील मी असणार आहे ज्यावेळी मी काही कारखान्याच्या त्या त्या दरम्यानच्या अडचणीमुळं मी त्या ठिकाणी भेटू शकलो नव्हतो हे काय मी त्या दरम्यानसुद्धा ऑन माईक सगळ्यांच्या समोर येऊन त्याबाबत जाहीर खुलासा करून त्या झालेल्या जुन्या चुकांची मी माफी देखील माझ्या तमाम नानांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या अनेक वडीलधाऱ्यांची घेतलेल्या तेव्हापासून मी कायमस्वरूपी या भागातल्या पंढरपूर असेल मंगळवेड्यातल्या नानांच्यासोबत काम करणाऱ्या अनेक वडीलधारे असतील तरुण सहकारी असतील माता भगिनी असतील यांचं सर्वांचं मार्गदर्शन सहकार्य घेऊन त्या ठिकाणी काम करतो आहे त्यामुळं कोण काय बोलतं आहे याच्यापेक्षा लोकांना माहीत आहे जनता आणि नाना आणि जनता आणि भालके हे जे समीकरण आहे ते कायमस्वरूपी शेवटच्या श्वासापर्यंत टिकवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी कटिबद्ध आहे